नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. पुन्हा वर्षी या वर्षी पुन्हा घरात गणपतीचा उत्सव साजरा करणार आहे. तर गणपती कशा प्रकारे साजरा करतो आम्ही, छोटीशी पद्धत आहे. आता हे वाट बेनायची आहे, केवढं टाईम आहे. हां, आता इथे बा आमच्या घराच्या पाठीमागे वाट बेनतायत, बघूया चला कसं काय ते. निस्ती बडबड बडबड आहे बायकांचे, काय सगळीकडे आहेत.
सकाळी झालाय.
बघा कशी वाट बनते माझी मोठी आकी. हा रान बघा.
अरे पाठी तरी सांगा.
चालू आहे काम, बेण्याचं काम चालू आहे. कसं एक्सपिरियन्स कसा आहे तुमचा?
व्यवस्थित आहे. हे बघा कसं गावात झालाय. अहो, मे महिन्यापासून आम्ही आलो नाही ना इथे, म्हणून हे गावात चालू झालंय.
हा, एवढं कशी आता केवढं आता केवढं काढायचं आहे आपल्याला?
आता का भरपूर काढायचं आम्ही कोण नाही इथे राहत, सगळे आम्ही मुंबईला राहतो,
हे बघा कशी पब्लिक फक्त बघू, फक्त बघायला आले ते, हे बघायला आले ना.
सगळी मुंबईला असतात म्हणून आमच्या वेळेत जातो.
हा, माझी काकी काहीतरी बोलते. हा बोल बोल बोल.
नाही, गवत कोण काढणार? आम्ही आता गावा मुंबईवरून आलो, आता गवत काढायला लागणार आम्हाला.
हा, आता आम्हाला तयारी, आपल्या गावात गणपती तयारी करायचीच आहे ना, मग का काढायला लागेलच.
आता आपल्याला गणपती तयारी करायची आहे.
तयारी करे करा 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 आणि आता
हॅलो हॅलो हॅलो, हे बघा, हे बघा, हे बघा कशी बसले उभे राहते, फक्त बघते बघते, काय काम नाही करत हे.
ही माझी बहीण
ए ब्लॉगर तंबाखू ओळख दे.
मग माझा भाऊ तंबाखू म्हणतोय.
वातावरण बघा
तर मग म्हणलं मी ह्यांना सांगतो. मग संतोष सांगला
काय भारी वातावरण आहे.
आदरे तुझ्यासाठी तोंडा वाजवायची.
ए लाला मागे वाट आहे.
कढीपत्ता बघा केवढं सुंदर आलाय.
जमनीला लादीवला ना जिरा जमनीला आणि ते
आता तिथे मी कधी आता बाहेर
तसा तसं काय बोलते माहिती का?
बघ,
अरे वादे तसं नसतं आता ते.
जमनीला ना.
चला तुम्हाला आता वरती रान केवढं वाढलंय तेवढं दाखवतो तुम्हाला. केवढं वाढलंय बघा, केवढं कापायचं आहे एवढं. आता वाट साफ करायला लागेल गणपती आगमनासाठी. हे बघा वातावरण बघा कसं दोड तामसडा आमच्याकडे दिसतो, केवढं भारी दिसतं वातावरण आहे.
अ, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस पडायला लागला. आता बघूया, जाऊया घरी. आता हे वाट इकडची आमच्या घराजवळची वाट, अंगण बेंत सगळे भिंतीला. आता दूधवाले आलती आमच्याकडे दूध द्यायला. माझी मोठी काकी लय डेंजर, नुसती कामं करते. तर आ- काय कामं, बाकीचे बायका कामं सोडायचं, पण मोठी काकी आमची कामं नुसती करते. हा. तुम्ही माझी मम्मी बघितलंय का हो? हाय गाईस, माझी मम्मी बघा, माझी मम्मी ही, माझी मम्मी बघा कशी माहेर की गोरी नाही काली आहे. हे बघा आमचा नाना. हे आता मुंबईवर आंबा आणलेत बघा. आता कसे केवढे केवढ्या मेहनत आणले, कसं आणले तर त्यालाच माहिती.
पाहू शकता कलमी आहे.
केवढा मोठा आहे बघा.
हा हा बघा, हा फणस आहे, तुम्ही बघू शकता.
हा.
या फणसाचा एवढा मोठा फणस होतो. हा ह्या पोरग्याचा व्हिडिओ काढतो, ते डोक्या एवढा होतो. आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा, ह्या आंबे आहेत, हे बघा नारळ आहेत. हे आता आम्ही हे बगीचा करणार, त्याच्यानंतर माझा मु- नातूवर चढणार चढणार.
हा. बेनायला बेनायला सुरुवात आली.
हा असं कर, हा, असं कर वट. हिला हा खाली कर वट असा.
खरवट नाही ठेवत, खरवटून ते हे होणार. नको माती काढू, कशाला ती ठेवायला जाईल निघून.
माती नाही खाली हे.
नानाची मिरची आहे. आहे का कुठे एक तरी मिरची दाखवा.
मग त्या मिरची जागेवर घाणेरडा रुजलाय.
मेले असतील. ही इथे एक आहे,
नेला एका दिवसात,
ही पण एक आहे.
एका दिवसात नेला कोणी.
अरे हा शूटिंग करतोय.
या बघ, दोन आहेत हा.
अरे तुम्ही आले ना व्हिडिओ मागं नाही तुम्ही आले होता पप्पानी तू आणि मम्मी, तेव्हा मम्मी म्हणली उगावले तर अण्णा पण बोलले मिरच्या उगावले का.
या बघ, दोन आहेत. या बघ, ही बघ एक, ही बघ एक. हा नाही नाही, तो चाकर म्हणे. मग गावठी दाखवायचा माणूस, मेहनती माणूस दाखवायचा.
पाऊस आला, घाण करतोय ना.
चला लगे राव.
नांगडा आहे. अरे बा, तसा काय दिसतोय दुसरा, फक्त शरीर दिसतोय. नांगडा कशाला बोलतात?
हा ना.
गायराती कना पिंजरीचा काडी साजूका भुईवरी
कशी गाणे म्हणतात बेनता बेनता गाण्यांचा सूर, काय आवाज आहे.
दिली दिली लेकी दिली तुला,
शिवमचा उठणार की काय? शिवम.
दिली चिकण्यांच्या घरात दिली
हा?
शिवम घाबरला.
लेकी.
गाणी म्हणा, गाणी म्हणा.
आता बुवा घेऊन कुठे चाललाय? इकडे. काय बघू. अरे ही बेटी. अरे किरण का किरण. आता ह्यांची बारी कशी होती.
बघा आता इकडचे झाले बघा. पहिलं कसं होतं, आता कसं झालंय बघा. केवढं साफसफाई केले. गणपतीच्या आधी तयारी एवढं करायला लागतं, कंटाळा येतो. ही बघा फक्त बघते, फक्त ब्लॉग बघायला, फक्त फक्त बघायला बघा. फक्त बोलतं हे करते हे कर, काय काम करणार नाही, काम करणार नाही, एक कामाची नाही.
मला येत नाही हे.
येत नाही मग काय येत नाही, येत नाही कसं नाही येत, शिकवतो चला वरती ये. हे बघा काय चालू आहे.
ह्याच्यावर पाय टिकतात. आता ह्या शेवाला तर उद्या पैसा लागणार.
माझी नको टाकू ती व्हिडिओ.
टाक ना सगळं.
थोडे बघ किती.
आता अंगणी झाले, आता वाटेची तयारी करतोय. आता वाटेची बहीण करतोय. हा बघा नाना, आमचा नाना बघा कसा
अनुभवी माणूस,
अनुभवी माणूस, नुसतं वाडावाड. तर मी पण जरा हातभार लावतो जरा.
पन्नास साठ बकरी आहे.
नाही असं काय नाही, पन्नास साठ बकरी नाही, आता पालायचे आहेत एका वर्ष दोन तीन वर्षानंतर लिटर झाल्यावर.
हा हा असं सांगा, असं पोझिशन सांगायचं.
बँकेत कामाला आहेत. हा बघा या वर्षी पहिल्यांदा आलाय. तुम्हाला हा माहीत असलं तर बघा. कामाला लागवलंय, पोरं कामं करतायत. अरे बाबा हॅलो.
रान धोपटलो निष्कारने मारणार, रान तोडून खाली घेतोय वाटवर कशाला?
बघ ना कशाला, बघ विचार विचार विचार, बोल बोल.
काय बाबू?
आता डेकोरेशन तयार झालंय बघा, किती बडबड चालू आहे यांची, नुसती बडबड. हे बघा इथे, आणि ही काकी बघा नुसती दात घासते.
बघा बाबा,
नुसती बाय, नुसती बडबड आहे सगळ्या डेकोरेशन मध्ये. कसं काय कसं काय करायचं, म्हणजे तयारी चालू आहे. वाव काय सुंदर.
अशी थोडी डिझाईन वाटते ना रे शुभम, कसं वाटतंय?
दुसऱ्याला एकच लावलं, अजून एक
हे लावतो इथं.
महाबर वाटतंय.
चांगलं वाटतंय ना, जरा भरलेलं वाटतंय.
पण दुसऱ्याला बघू, खालीवर करू नका आता, खाली.
आता आता ना हे पकडतात.
हा हा बरोबर बरोबर. बघू जरा टाईट लाव, बांधायला लागेल.
हे आपण पकडू थांब. हे बघ. तू तिकडेच सारखं आहे. बघ. नाही, इथं नाही दिसत का? खालीवर होणार.
खालीवर होतच, तेच खालीवर नाही व्हायला पाहिजे.
बघ शुभम, खालीवर होतोय ना?
बघू.
बांधली.
भाकरी खात आहे.
बनव फायनल लुक.
डेकोरेशन रेडी आहे. कमेंट करून सांग कसं आलंय.
सर्वांनी मिळून केलं आम्ही.